झाडाला.
Good morning guys, good morning.
Good morning.
पाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
सो आज आहे पाडवा आणि आम्ही चाललोय मारुतीच्या दर्शनाला, जे की घरातल्या स्त्रिया सगळ्यात पहिले मारुतीला ओवाळायला जातात आणि मग त्याच्यानंतर घरातल्या माणसांना माहेरी भाऊबीजेला जातात.
माहेरी.
सो हा, आता सगळं झालंय ना.
आम्ही तर आज जाणार आहे. आम्ही आज जाणार आहे, इशू दीदी आणि मी.
Nice nice.
अरे आम्ही पण सगळे आज हाय.
हॅलो,
आम्ही पण उद्या
किती जण आहे? कुणीतरी कमी दिसतोय मला.
आदित्य
आदित्य बनकर
आणि सानवी बनकर.
कुठे आहे सानवी?
नाही, माझ्या घरी गेलेली आहे दिवाळीच्या पहिल्यापासून.
ओ ओके, बाय.
नानू ती गेली.
मला किस्सी दे, मला तू दे.
अरे दे.
अच्छा,
हाय. हाँ, तो दादाजी से मिलने के लिए इतना ज्यादा हेवी मेकअप करना ही होता है तुम्हें.
अभी उसको क्या पता कि तुम्हारी चाची जो है उसकी गलती नहीं है, ये तुम्हारे चाची की ब्यूटी की गलती है, है ना?
पर
बराबर? Am I right?
आप शाइनिंग मारते हो आप.
कौन? ये देखो, ये किसका बच्चा लेकर आए आप? ये किसका किसका बच्चा है ये?
ये दीपक का बच्चा है.
इसीलिए खून खून है ये उनका. क्यों क्यों ऐसा लगता है आपको?
मुझे आप बहुत पसंद है.
पसंद आती हो?
हाँ,
ओके, तो उस बहाने एक
मैं तो आपके हर वीडियोस को लाइक करती हूँ.
करते हो क्या?
हाँ
तो हिंदी में बात क्यों करने लगे आप लोग? ये आपका स्कूल है?
हाँ,
तर पाडव्यानिमित्ताने आम्ही सगळे आलो आहोत तपोवनात, जिथे राम, सीता, लक्ष्मण राहत होते काही वर्ष, जिथे त्यांनी वनवास भोगला.
हाँ, स्कूल है.
हाँ, मग असते ना.
पंचवटी जे तुम्ही ऐकलं असेल, तर तिथे आम्ही सगळे आलो आहोत. आणि जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गणपतीचं सगळ्यात आधी दर्शन घ्यायचं असतं, तर मग गणपतीचं मंदिर आधी आहे आणि मग त्याच्यानंतर राम, सीता आणि लक्ष्मण यांच्याकडे आपण जाऊया, जिथे लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं, तेच हे ठिकाण आहे. आणि बोलतात की नाशिकमध्येच फक्त लक्ष्मणाचं मंदिर बघायला मिळेल, जे तपोवनात आहे, जिथे त्यांनी वनवास भोगला होता. बाकी तुम्हाला लक्ष्मणाचं मंदिर कुठे बघायला नाही भेटणार आणि तसं लिहिलंही गेलं आहे तिथे. आणि मारुतीची सेवा जेव्हा पण करायची असते तर आम्ही ह्याच मंदिरात येतो आणि पाडव्याला आपण मारुतीला ओवाळतो आणि त्याच्यानंतर आपण जे पण घरातले पुरुष आहे किंवा नवरा आहे त्यांना आपण ओवाळतो. हे पिढ्यानुपिढ्या चालत गेलं आहे. सो जसं की लग्न झालं आहे माझं आणि लग्न झाल्यापासनं माझ्या सासूबाई किंवा आमच्या घरच्या सगळ्या ज्या पण बायका आहेत त्या सगळ्या जातात आणि ज्याला जमेल तसं ते जातात.
मला थोडा लेट झालं होतं, 9:30 9:45 झाले होते आणि तेव्हा मी सगळ्या मुलांना घेऊन गेले होते. आणि रामाचं पण तिथे आता एक मोठी मूर्ती झालेली आहे. जर तुम्ही कधी नाशिकला आला तर व्हिजिट द्यायला विसरू नका. खूप सुंदर तपोवन हे बघण्यासारखं आहे आणि तुम्हाला दर्शन घ्यायलाही खूप गोष्टी आहे. तुम्ही तिथे ह्या मंदिरामध्ये व्हिजिट करून तुम्ही दर्शन घेऊ शकता. खूप लांबून लांबून लोकं येतात, दर्शन घेतात आणि खूप प्रसन्नही वाटतं, खूप छान वाटतं. तर नक्की एकदा व्हिजिट द्या. गंगेवरही तुमचं दर्शन होईल. गंगेवरही बऱ्याच अशा गोष्टी आहे ज्या तुम्हाला माहिती होणार. सो हे जे आहे तिथे लहान मुलांना माहिती मिळण्यासाठी बनवलं गेलं आहे. शूर्पणखेचं नाक कापताना लक्ष्मण दिसत आहेत, राम आहे तिथे, सीता आहे. सो मी मुलांना एक्सप्लेन करत होते स्टोरी की कसं कसं काय काय झालेलं. आणि रामायण तर सगळेच बघतात, म्हणजे आत्ताही कार्टूनमध्ये किंवा कुठे ना कुठे दाखवलं जातं. सो मुलांना ही स्टोरी माहीत आहे आणि त्याच्यामुळे ते एक्सायटेड होऊन विचारतात आणि मग मीही त्यांना एक्सप्लेन करत होते. आणि जेव्हा कार्टून रूपी किंवा असं मूर्तीरूपी दाखवलं जातं तर ते अजून एक्सायटिंग वाटतं बघण्यासाठी, मुलांनाही छान वाटतं. सो लांबून लांबून लोकं येतात, बघतात आणि अजून बरंच डेकोर होतं आहे तिथे, बरंच काही बदलाव येतो आहे. तर आम्ही सगळे होतो, जे फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय, खूप धमाल केली. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो आणि जाता जाता पहिले मुलांना गोळ्या, म्हणजे ते लहानपणी आपल्याला पानपराग किंवा अशा संत्रीच्या गोळ्या भेटायच्या, कालाखट्टा वगैरे वगैरे, ते मला दिसलं. मग मी मुलांना घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी ते खाल्लं.
श्रीराम 1 2 3.
हा.
जय
जय श्रीराम. राम बघताय राम.
राम सगळ्यांना आशीर्वाद देतो.
कुणाला हवी आहे केक?
मला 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 मी पहिला नंबर लावलेला आहे.
सगळ्यांना एक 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 एकच एक एकच एक एकच.
अरे मी
मी देते, मी देते. रे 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 रे.
पिसाळेलपणा करू नका.
चाची, आद्विका पण दुसऱ्यांदा घेतली, सगळ्या दुसऱ्यांदा घेतलं, विराटने पण दुसऱ्यांदा घेतलं.
तू दोन नाही घेतले का आता?
नाही घेतले ना. घोटाळा एकच आहे हातात काय.
ईश्वरीचे ग्रहमान बदलले जरा, आता सगळेच विरोधात जात तिथे.
दादा तुम्ही खाल्लं?
हो.
बचपन के दिन याद आ गए. हो काय हो, तू काय, तू बचपन मध्येच आहे ना?
सही बात है. तुम दोनों तो अभी बचपन में ही हो. नहीं.
दादा दाखव.
आले बघ दादा.
लास्ट टाइम आपका बना रहे हैं, अगर नेक्स्ट टाइम ऐसे वो लाइन पे रहिएगा, एक मिनट मैं चेक करवा लेती हूँ।
ठीक है, चलेगा.
होल्ड पे बने रहने के लिए धन्यवाद सर, माफ़ी चाहूँगी लंबे होल्ड के लिए।
ओके मैम, बोलिए.
ओके सर, अभी आपका जो पिकअप मैंने करवा दिया है, मतलब अरेंज करवा दिया है। आप एक बार चेक कीजिए, आपकी जो मेल आईडी है उस पर अभी मेल आई है कंफर्मेशन के लिए।
सोबतच आम्ही एक छोटीशी गाडी घेतलेली, बाईक चेतकची. त्याच्यानंतर आम्हाला मम्मीला सोडवायला जायचं होतं. आधी डिसाईड केलं की चला घरी कोण नाही तर का नको आपण मिसळ खायला जाऊया. तर आम्ही सगळे पहिले तर मिसळ खायला गेलो, त्याच्यानंतर मम्मीला सोडवायला गेलो, कारण मम्मी भाऊबीज किंवा रक्षाबंधन असेल तर त्याच्या आदल्या दिवशीच राहायला जातात, म्हणून मम्मींना सोडवायला आम्ही जातो आहे. त्याच्या आधी आम्ही मिसळ खायला गेलेलो सगळेजणं, कारण विराटला आधीला खूप आवडतं मिसळ खायला. नाशिकची मिसळ तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की नाशिक हे मिसळसाठी खूप फेमस आहे. सो ते काही वेगळं तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. तर मिसळ खाल्ल्यानंतर आम्ही मम्मीच्या माहेरी चाललेलो.
मिसळ आवडली?
नाही. नाही आवडत.
शी, ॲटिट्यूड बघ त्याचा.
अरे, सगळ्यात शेवटचा तोच सुटला.
आता रिग्रेट झालेलं आहे बरं का त्याला. शूट झाला ना, रिग्रेट झालं त्याला. हा ना विराट?
नाही.
हम्म?
पाहिजे.
आधी मिसळ आवडली?
हा? हो.
आणि माझं तर काय की माझा भाऊ असतो पुणे, त्याला जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा तो येतो, कारण तो जॉबला असतो आणि पुणे टू नाशिक जर्नी करावं लागतं, तर जास्ती सुट्ट्या असतील तरच येऊन उपयोग असतो. त्याच्यामुळे त्याला काही जास्ती सुट्ट्या नव्हत्या, त्याच्यामुळे त्याला येणं पॉसिबल नव्हतं आणि तो 15 दिवसानंतर येणार आहे.
अरे घ्या रे मध्ये आम्हाला.
म्हणून मी काय माहेरी जाणार नाही आहे, जेव्हा तो येईन तेव्हाच मी जाईन. आधी मम्मींना सोडवायला जातो आहे, तिकडेच आम्ही थोडा वेळ टाईमपास करू आणि मग त्याच्यानंतर आम्ही रिटर्न होऊ.
चला, आजीला सोडवून आता आपण चाललोय घरी.